अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 21 जुलै, वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंना समर्पित असते. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी अनेक जण भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतात. यासोबतच बृहस्पती देवांची सुद्धा पूजा केली जाते. जीवनातील सर्व संकट, दुःख, कष्ट दूर व्हावी आणि घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण ही तिथी साक्षात माता लक्ष्मीला समर्पित आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि अशा वेळी तिची उपासना सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करते. या दिवशी जी काही उपाय सेवा केल्या जातात त्यांचे आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सायंकाळी कापरासोबत अशी एक वस्तू ही प्रज्वलित करायची आहे. ही प्रज्वलित वस्तू केल्याच्या नंतर आपल्या घरातली दरिद्री, गरिबी ही दूर होऊन जाते. घरातील कलह, भांडणं, हे आपले वास्तुदोष हे सगळं आपल्याला दूर व्हायला मदत होते. त्यासाठी तुम्हाला आज सायंकाळी हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंना समर्पित असते. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे, एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. आपल्यावरती आपल्या गुरूंचा आशीर्वाद आहे. ते आशीर्वाद असणं खूप गरजेचं सुद्धा आहे. आपल्या सर्वांचेच गुरु आहेत, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. तर आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसायचे आहे. यानंतर महाराजांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे. जसे की त्यांना चाफ्याची फुले अतिशय प्रिय आहेत. नैवेद्यामध्ये त्यांना तुम्ही घेवड्याची भाजी आणि पोळीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. यासोबतच तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा त्यांना अर्पण करू शकता. तर अशी साधी सोपी स्वामींची सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. जसे की तुम्हाला गुरुचरित्रामधला 15वा अध्याय, 14वा अध्याय, 18वा अध्याय शक्य झाल्यास तर तुम्हाला पठण करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला स्वामी चरित्र अमृतचे 21 अध्याय तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्हाला शक्य झालं तर 11 माळ तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जशी तुम्हाला सेवा शक्य झाली तशी तुम्हाला सेवा त्यांना भेट म्हणून अर्पण करायची आहे आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी. यासोबतच तुम्हाला अत्यंत एक सोपा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, आज सायंकाळी आपल्याला जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूर जाळायचं जे भांडं आहे तुमच्याकडे, तुम्ही दररोज कापूर ज्याच्यामध्ये प्रज्वलित करता ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या तुम्हाला वड्या ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो तुमच्या घरामध्ये आहे तो कापूर तुम्हाला ठेवायचा आहे. त्यावर तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहेत, थोडंसं तुम्हाला गाईचं तूप टाकायचं आहे आणि तुम्हाला पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून 5-5 वेळेस उतरवायचे आहे आणि त्या पंतीमध्ये टाकायचे आहे आणि ते प्रज्वलित करायचे आहे. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी नसेल तर तुम्हाला काळे तीळ उतरवायचे आहेत पिवळी मोहरीच्या ऐवजी. पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी घ्या, नसेल तर काळे तीळ घ्यायचे आहेत. 5-5 वेळेस घरातल्या सर्व व्यक्तीवरून तुम्हाला उतरवायचे आहेत, त्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. ही पंती देवघराच्या समोर प्रज्वलित करायची आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणून घरभर तुम्हाला याचा धूर करायचा आहे. परत तुम्हाला देवघरासमोर आणून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी हे निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही झाडाच्या बुडाला टाकलं तरीही चालते. आणि दुसरा उपाय तुम्हाला आज पौर्णिमापासून ते पुढची पौर्णिमापर्यंत करायचा आहे. घरामध्ये जास्त भांडणं, जास्त तुम्हाला वास्तुदोष असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला घरातल्या आग्नेय दिशेला करायचा आहे. एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये तुम्हाला 2 कापूर आणि 2 लवंगा तुम्हाला दररोज रात्री प्रज्वलित करायच्या आहे. सकाळ झाली की ते तुम्हाला लवंगा ज्या आहेत त्या उचलायच्या आहेत आणि निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. तुम्हाला दररोज हा उपाय करायचा आहे. आजपासून तुम्हाला सुरू करायचा आहे ते पुढची पौर्णिमापर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही एक महिनाभर करून बघा, तुमच्या घरामध्ये किती तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होतील. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरातले कलह, जे भांडण आहे ते दूर होण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल. श्री स्वामी समर्थ.